सर्वांनो श्री स्वामी समर्थ. निर्भय होई मना, निशंक होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींचा तारक मंत्र आहे आणि माझ्या बाजूला महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, विद्यमान आमदार, मराठवाड्याचा महाराष्ट्राचा ढाण्या वाघ, विधानसभेतला शेतकऱ्याचा बुलंद आवाज, आमचे परमहृदयस्थ जीवलग आणि स्वामींचे भक्त आदरणीय आमदार अर्जुन भाऊ खोतकर साहेब बसलेले आहेत. मी झी टॉकीच्या शूटिंग करता मुंबईला आता निघालेलो आहे. मी मुद्दाम भाऊंना फोन करून एक 5 मिनिटाकरता मला त्यांनी सांगितलं होतं की अतिशय मौल्यवान अशा पैठणीमध्ये स्वामींचा फोटो आहे. मला एक अभिमान असा आहे की भाऊंच्या धर्मपत्नी ज्या आहेत, आमच्या भगिनी, आमच्या ताई सीमाताई, सीमाताईच्या गळ्यामध्ये मला स्वामींचं लॉकेट दिसलं एका कार्यक्रमामध्ये, एका मुलाखतीमध्ये. आणि तेव्हापासून मला स्वामींच्या बद्दल तो एक वाक्य जे आहे मी आपल्याला सांगितलं होतं की न सोडी ती तया जया स्वामी घेती हाती. तर अण्णासाहेब गुरुमाऊली जे आहेत आपले दिंडोरी प्रणित मठाचे, आमची चर्चा स्वामींच्या अनेक चमत्कारावर, अनुभवावर झाली. पण आज मला या ठिकाणी खरं म्हणजे या बंगल्याचं नाव दर्शना बंगला आहे. मी सन मराठीच्या कार्यक्रमामध्ये मुलीचा विशेष भाग करत असताना आमची भाची जी आहे दर्शना आणि सीमाताई स्वामी समर्थ याबद्दल, अर्जुन भाऊंबद्दल उल्लेख केलेला आहे, त्याचं प्रक्षेपण पुढे होईल. पण आज विशेष म्हणजे या दर्शना बंगल्यामध्ये, म्हणजे मुलीच्या नावानं ज्या बंगल्याला नाव आहे, आपण मुलीचं स्वागत करा वगैरे म्हणतो की नाही, जन्माचं स्वागत करा. तर मी मुद्दाम आमचे परमादरणीय, आमचे जीवलग, माझा खरा प्राण सखा अर्जुन भाऊ खोतकर आमदार साहेबांना मुद्दाम हे विचारू की आता भाऊ, हा जो स्वामी समर्थ भगवंताचा फोटो आपल्याकडे आलेला आहे, म्हणजे याचं काय, म्हणजे कसा काय आला, याचा काही इतिहास आहे का?
इतिहास म्हणण्यापेक्षा की निष्ठा ही महत्वाची.
बर.
आणि माझ्या धर्मपत्नीची स्वामीवरची निष्ठा ही अत्यंत माझ्यासाठी महत्वाची.
बर.
आणि त्यांचा एवढा विश्वास त्या माऊलीवरती आहे.
हो होय.
आणि विशेषतः आमचे गुरु माऊली मोरे दादा आणि माऊली या घराण्यावर प्रचंड माझ्या पत्नीचा <clears throat> गाढा विश्वास आहे.
हो हो हो.
आणि त्यातून त्यांनी हे येवल्यामध्ये जे कारागीर पैठणी तयार करतात, त्यातलं उच्चतम अशा प्रकारचं जे रेशीम त्यामध्ये त्या कलाकृतीमध्ये हे करून घेतलेलं आहे.
बर. हो. बर.
आणि भावनेचा प्रश्न आहे, भावनेला काही मोल नसतं आणि भावनेला काही हेही नसतं.
हो. बरोबर आहे. खरं आहे, अगदी खरं आहे.
त्यामुळं ते एक वेगळं आमच्यासाठी चमत्कारिक आहे, ऊर्जा देणार.
बरोबर आहे. बरोबर आहे.
भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, एवढा शब्द अत्यंत महत्वाचा आहे.
हा हा, वा वा वा. वा वा वा. बांधवांनो, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ती माय, आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. परमपूजनीय गुरुमाऊली अण्णासाहेबांनी एक सुंदर अशा प्रकारचा फोटो मला दिंडीवरून आणला होता, दिंडोरीवरून. मी ती गाडीमध्ये ती स्थापनाच केलेली आहे. आणि स्वामींवर एवढा प्रचंड विश्वास. आणि आता झी टॉकीजला जी आगामी माझी श्री स्वामी समर्थ कथा येणार आहे, चरित्र कथा, जवळपास आपल्याला 26 दिवस ती कथा दिसेल. तिचे 18 एपिसोड आहेत आणि बरेच दिवस चालणार. त्याच्यामध्ये स्वामींच्या अनेक पैलूंचं आणि जे जे खरे निष्ठावंत स्वामी भक्त आहेत, मी मुद्दाम त्या ठिकाणी जातोय. अर्जुन भाऊ तर प्रत्यक्ष आपल्या सर्व परिवाराशी जोडलेले आहेत, आम्ही त्यांच्या परिवाराचा एक भाग आहोत. तर अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा परिवार भाऊच्या हातून इथून पुढे खूप चांगले सत्कर्म स्वामींच्या कृपेने घडत राहो. आमच्या सीमाताई, दर्शनाताई, आमचा दादू, या सर्वांना पुन्हा पुन्हा आशीर्वाद. तो स्वामींचा फोटो बघा, भाऊ स्वतः उभं राहून त्या ठिकाणी अगदी काळजीपूर्वक ते बघतायत. आणि स्वामींचा जो हात आहे, म्हणजे त्यांच्या हातामध्ये ती जी गोटी असते ना, ते ब्रह्मांड पृथ्वीसारखं, तर ती स्वामींचा तो हात खाली आहे आणि हा फोटो अतिशय अप्रतिम आहे. तर आज खरंच या ठिकाणी आनंद वाटला. बांधवांनो, चला आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये स्वामी कृपेने आनंद मिळो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ.